मैत्रिणो, मी आज तुमच्यासाठी नवीन व्हिडिओ घेऊन येत आहे. मार्गशीर्ष शेवटचा गुरुवार उद्यापनाच्या दिवशी जर मासिक पाळी किंवा जर सुतक आलं तर उद्यापन कधी करावे जाणून घेऊया याची संपूर्ण माहिती. चला तर मग आपण व्हिडिओला सुरुवात करूया. मार्गशीर्ष महिना हा खूप पवित्र असा हा मानला गेलेला महिना आहे. तसेच या महिन्यात आपण गुरुवारचे महत्त्वसुद्धा तेवढेच आहेत. मार्गशीर्ष महिना भगवान विष्णू व माता लक्ष्मीसाठी समर्पित असतो. तर आपण त्यांची त्या गुरुवारी आपण पूजा करत असतो. मनोभावे आपली पूजा करत करून आपण निश्चित यश आपल्याला मिळत असतं. भगवान विष्णू आणि लक्ष्मी माता यांची कृपा आपल्या घरात सदैव राहावी म्हणून आपण हे गुरुवारचे व्रत आपण करत असतो. आणि लक्ष्मीची कृपा आपल्यावर व्हावी, घरात सुख समृद्धी यावी म्हणूनच आपण लक्ष्मीचे व्रत आपण करत असतो. तर असे हा मार्गशीर्ष गुरुवार, ह्या मार्गशीर्ष गुरुवार चार गुरुवार आलेले आहेत. तर पहिला गुरुवार आपण सत्तावीस नोव्हेंबरला केला, दुसरा चार डिसेंबरला, तिसरा गुरुवार अकरा डिसेंबर आणि आता आपण करणार आहे तो चौथा गुरुवार अठरा डिसेंबर रोजीच आपण हा गुरुवार करणार आहे. असे हे मार्गशीर्ष महिन्यात चार गुरुवार आलेले आहेत. तसेच आपण हे तिन्ही गुरुवार आपण पूजा अर्चा आपण व्यवस्थित पूजा करून हे गुरुवार केलेले आहे. आता येणार म्हणजे चौथा गुरुवार, शेवटचा गुरुवार. शेवटचे गुरुवारी आपण उद्यापन करून या गुरुवारची आपण सांगता करत असतो. तर अशा ह्या चौथ्या गुरुवारी जर आपल्याला जर काही ने नैसर्गिक अडचण, महिलांची नैसर्गिक अडचण म्हणजे त्यांची जर मासिक पाळी किंवा जर त्या कुटुंबावर जर सुतक जर आले तर त्या महिलाने तर उद्यापन आपण कधी करायचे याची माहिती आता आपण पाहूया. चला तर मग आपण माहितीला सुरुवात करूया. त्या दिवशी जर तुम्हाला जर मासिक पाळी आली तर मात्र तुम्ही घरात जर तुमच्या कोणी जर तुमच्या जर सासरी सासूबाई किंवा जाऊबाई कोणीही जर असतील, सुहासिनी स्त्रिया असेल तर आपण त्यांच्याकडून पूजा ही आपण मांडून घ्यायची आहे. पूजेला खंड पडता कामा नये. जर तुमच्या जर कोणी नसेल तर तुम्ही ती पूजा अगदीच घरातील पुरुष मंडळी यांच्याकडून जरी पूजा करून तुम्ही घेतली तरी चालेल. मात्र उपवास हा तुम्हाला स्वतःलाच करायचा आहे. उपवास हा मुळीच मोडायचा नाही. त्या दिवशी तुम्ही स्वतः हा उपवास करायचा आहे. पूजा ही आपण दुसऱ्यांकडून मांडून घ्यायची आहे. त्या दिवशी आपण प्रसाद हा सुद्धा आपण दुसऱ्याकडून करून घेऊन आपण पूजा मांडून आपण प्रसाद हा त्यांच्याकडून दाखवून घ्यायचा आहे. कहाणी मात्र त्यांनाच वाचायला सांगायची आहे. मात्र ती कहाणी आपण मात्र ऐकायची आहे. कारण का कहाणी वाचल्या ऐकल्याशिवाय आपलं आपल्याला उपवास सोडायला येत नसतो. त्यामुळे आपण पूजा ही दुसऱ्याकडनं मांडून घेणे हे बंधनकारक आहे. ती पूजा आपण दुसऱ्याकडनं मांडून घ्यायची आहे. उपवास आपण स्वतः करून आपण पूजे <clears throat> त्या दिवशी आपण उपवास करायचा आहे. मात्र घरात आपण कुठेही कशालाही शिवायचं नाही. आपण एका ठिकाणी बसून आपण पूजा ही आपण दुसऱ्याकडनंच करून घ्यायची आहे. तसेच त्या दिवशीचा उपवासाचा स्वयंपाक हा दुसऱ्याकडनं करून नैवेद्य दाखवल्यानंतरच आपण हा प्रसाद ग्रहण करायचा आहे. ज्या स्त्रीला मासिक पाळी आलेली आहे त्या स्त्रीने पूजेच्या ठिकाणी न जाता बाहेरूनच लांबूनच नमस्कार करायचा आहे. नैवेद्य आपण दुसऱ्याकडनं करून आपण घेऊ शकतो, कारण व्रताचा मुख्य उद्देश आहे आपण श्रद्धा आणि भक्ती आपण देवावर पूर्ण विश्वास ठेवूनच आपण ही पूजा आपण करायची आहे. आपली श्रद्धा आणि भक्तीनेच आपण ही पूजा करायची आहे. तसेच नैसर्गिक प्र तसेच आपले हे मासिक पाळी येणे ही नैसर्गिक प्रक्रिया असल्यामुळे आपल्या व्रतामध्ये आपण मुळीच खंड पडून द्यायचा नाही. तसेच मासिक पाळी झाल्यानंतर आपण पुढच्या म्हणजे त्यानंतर येणाऱ्या पुढच्या गुरुवारी आपण ही पूजा आपण मांडून आपण त्याचे उद्यापन करू शकतो. तसेच व्रताचा मूळ उद्देश म्हणजे लक्ष्मी देवीची भक्ती करणे आहे. त्यामुळे आपली निष्ठा ही महत्त्वाची आहे. जर आपल्याला पाळी आली यामुळे तर आपली भक्ती ही कमी होत नसते. त्यामुळे आपण निराश न होता आपण पुढच्या गुरुवारी आपण त्याचं उद्यापन करू शकतो. तसेच काही ठिकाणी जर तुम्हाला जर सुतक जर आले असेल तर आपण आपल्या घरात ही पूजा आपल्याला मांडता येणार नाही, कारण सुतक हे आपल्या पूर्ण घराला असतं. त्यामुळे आपल्या घरात ही पूजा न करता आपल्याला मांडता येत नसते. त्यामुळे आपण भक्तीने आणि श्रद्धेने फक्त आपण उपवास करायचा आहे आणि आपल्या घरातले सुतक संपल्यानंतर पुढचा जो गुरुवार येईल त्यावेळेस आपण श्रद्धा आणि भक्तीनेच आपण ही पूजा मांडायची आहे. त्या दिवशी आपण उद्यापन करायचे आहे. सुवासिनी स्त्रियांना बोलवून आपण आपण ह्या पूजेची सांगता करायची आहे. त्यांना हळदी कुंकू लावून एक पुस्तक पुस <clears throat> देवाच्या कथेचे पुस्तक आपण त्या स्त्रियांना देऊन केळ आणि त्यांची ओ केळीने आपण त्यांची ओटी भरायची आहे. तर या पद्धतीने आपण त्या दिव दुसऱ्या दिवशी पुढच्या गुरुवारी आपण त्याचे उद्यापन करायचे आहे. मासिक पाळी आली म्हणून आपण हे उद्यापन मुळीच रद्द करायचे नाही, तर थोडा बदल करून आपण पुढच्या गुरुवारी हे उद्यापन करायचे आहे आणि पूर्ण आपण श्रद्धा भक श्रद्धाने आणि भक्तीने आपण हे उद्यापन करायचं आहे. तर उद्यापनामध्ये मुळीच खंड पडून द्यायचा नाही, कारण उद्यापन करणे म्हणजेच आपल्या गुरुवारच्या मा पूजेचं आपण सांगता करत असतो. ही सांगता केल्याशिवाय आपल्या पूजेला परिपूर्णता येत नाही. त्यामुळे आपण उद्यापन त्या दिवशी न करता पुढच्या येणाऱ्या गुरुवारी किंवा आपलं सुतक संपल्यानंतर आपण पुढच्या जो गुरुवार येतो त्या गुरुवारी आपण उद्यापन हे करायचे आहे आणि व लक्ष्मी मातेला प्रसन्न करून घ्यायचे आहे. त्यांचे आपल्याला भरभर भरून आशीर्वाद प्राप्त करून घ्यायचे आहे. त्यामुळे मासिक पाळी आलीमुळं आपण मुळीच नाराज न होता आपण त्या दिवशी श्रद्धेने आपण त्या दिवशी उपवास करायचा आहे आणि कथा आपण दुसऱ्याकडनं ऐकूनच आपण उप उपवास हा सोडायचा आहे आणि पुढच्या गुरुवार जो येईल त्या गुरुवारी आपण उद्यापन करायचं आहे. तर अशी माझी छोटीशी माहिती कशी वाटली ते कमेंट बॉक्समध्ये मला नक्की सांगा. असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी तुम्ही माझ्या चॅनेलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ लाईक करा. धन्यवाद, धन्यवाद, धन्यवाद. श्री महालक्ष्मी माता की जय. श्री महालक्ष्मी माता की जय.